नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. आजचा विषय आपला सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत परंतु थोडासा वेगळा आहे. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या विषयांवर आपण वेगवेगळे व्हिडिओ करत असतो, परंतु आजचा विषय जो आहे तो आपल्या सगळ्यांच्या जीवनाशी थोडाफार का होईना निगडीत असलेला विषय आहे आणि आपल्या भारत देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेती या विषयाशी संबंधित आहे. तर आपण समजून घेतलं पाहिजे. या विषयाला सुरुवात करण्याआधी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण माझे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे. आजच्या विषयामध्ये आपण तंत्रज्ञान आणि शेती याच्यावर थोडीशी चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट जी आहे, तंत्रज्ञान हे गेल्या अनेक वर्षापासून आपण वापरतोय आणि शेतीमध्येही त्याच्यात आमूलाग्र बदल जे आहेत ते घडतायत. परंतु गेल्या काही काळापासून ChatGPT आणि AI हे नव्या प्रणाली तंत्रज्ञानात आलेल्या आहे. त्या नेमक्या काय आहेत आणि त्याचा शेतीशी संबंधित आपल्याला कसा फायदा होऊ शकतो हे आज मी आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. AIचा अर्थ होतो कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे ते तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे ते देण्याचा प्रयत्न करत असतं. आणि ChatGPT ही AIच्या आधारावर तयार केलेली एक अशी प्रणाली आहे जी तुम्हाला तुमच्या मातृभाषेतही उत्तर तुमच्या मोबाईलवर पाठवू शकते. म्हणजे तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचे उत्तर ChatGPT मध्ये आपल्याला मिळतं. AI आणि ChatGPTच्या मदतीने आपण शेतीमध्ये कसा आणि कशा पद्धतीने फायदा करून घेऊ शकतो हे आपण आता जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हवामान. शेतीशी संबंधित सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या बऱ्यापैकी हवामानावर अंदाजित असतात. तर आजचं हवामान कसं आहे किंवा उद्याचं हवामान कसं राहील या संदर्भातली माहिती आपल्याला ChatGPTच्या माध्यमातून सहज उपलब्ध होऊ शकते. त्यातली माहिती बऱ्यापैकी अचूक असण्याची शक्यता ही 100% वर्तवली जाते. त्यासोबत हवामानानंतर येतो विषय पीक घेण्याचा. आपण कोणतं पीक घेतलं पाहिजे, आपल्याला तिथं कोणत्या ऋतूमध्ये कोणतं पीक जे आहे ते सूट होणार आहे जमिनीला, अशा पद्धतीची माहिती जी आहे ती आपण ChatGPT आणि AIच्या माध्यमातून मिळवू शकतो. आता पिकाची माहिती झाली, त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती शेतकऱ्याशी संबंधित, शेतीशी संबंधित तुमच्या कोणकोणत्या शासकीय योजना आहेत, कर्ज योजना आहेत, त्याच्या संबंधितली जी माहिती आहे ती माहिती आपण ChatGPTला विचारू शकतो आणि ते तुम्हाला तुमच्या मातृभाषेमध्ये त्या संदर्भातली सगळी माहिती या ठिकाणी आपल्याला देऊ शकतात. याच्या व्यतिरिक्त आपल्याला शेतीशी संबंधित कोणताही प्रश्न असेल, कोणतं खत आपण कधी वापरलं पाहिजे, त्याच्यामध्ये कशा ऋतूमध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे, या संदर्भातली माहितीही आपण या प्रणालीच्या माध्यमातून शेतीमध्ये सहज मिळवू शकतात.
म्हणजे काय, तर शेतीमधले नवे प्रयोग असतील किंवा सेंद्रिय शेती असेल, आपण ChatGPT आणि AIच्या माध्यमातून त्या शेतीमध्ये एक व्यवस्थित पद्धतीने नियोजन करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तितका, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त नफाही मिळवू शकतो. याचे अनेक उदाहरण गेल्या काही काळापासून महाराष्ट्रामध्ये बघायला मिळत आहेत. AI आणि ChatGPTच्या मदतीने काही युवक शेतकऱ्यांनी चांगला नफा मिळवला आणि आता ते तुम्हाला इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, या तंत्रज्ञानाचा वापर शिकवण्यासाठी पुढं येत आहेत. थोडक्यात तुमचा AI आणि ChatGPT हे एक शेती संबंधित शिक्षक म्हणून सहज कार्य करू शकता. AI आणि ChatGPTचा वापर करण्यासाठी आपल्याला आवश्यक असतो फक्त स्मार्टफोन आणि त्याच्यामध्ये इंटरनेट असणं आवश्यक आहे. त्याच्या मदतीने आपण ही सगळी माहिती जी आहे ती मिळवू शकतो. ChatGPT जे आहे त्याचं ॲपही तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या शेतीशी संबंधित प्रश्नही या ठिकाणी विचारता येऊ शकतात. फक्त एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आपण समजून घेतली पाहिजे. कोणत्याही गोष्टीचा किंवा कोणत्याही ॲपचा किंवा कोणत्याही टेक्नॉलॉजीची जी जशी चांगली बाजू असते तशी निगेटिव्ह बाजूही असते. त्याच्यामुळे आपण फसव्या ॲपपासून सावध राहिलं पाहिजे. आपला डेटा जो आहे तो लीक होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. या गोष्टी जर आपण सांभाळल्या तर 100% आपल्याला या तंत्रज्ञानाचा वापर होऊ शकतो. आणि एक महत्त्वपूर्ण बाब ही अशी लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला शासकीय योजनांची माहिती मिळाल्यानंतर शासकीय वेबसाईटवरून त्याची खातरजमाई आपण करून घेतली पाहिजे. थोडक्यात काय, तर येणाऱ्या काळामध्ये AI प्रणाली जी असेल किंवा ChatGPTची प्रणाली जी असेल ती फक्त शहरी भागापुरती नाही तर ग्रामीण भागातील शेतकरी वर्गाला, ग्रामीण भागासाठीही महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि याच तंत्रज्ञानाचा वापर करून आणि शेतीच्या बळावर आपला भारत देश हा समृद्ध भारत देश बनू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.